1 कोटी 2 लाखांचा गांजा नष्ट, 7 जणांना बेड्या. 2 दिवसांचे ऑपरेशन ग्रीन क्रश. धुळे पोलिसांचा नशेबाजांवर घातक हल्ला. शिरपूर धुळे प्रतिनिधी रमेश इशी. धुळे जिल्ह्यात नशेच्या माऱ्याला आळा बसण्याची चिन्हे. शिरपूर तालुक्यातील जामन्यापाणी परिसरातील दाट जंगलात नशेबाजांनी उभी केलेली अवैध गांजा शेती पोलिसांनी 2 दिवसांच्या दमदार मोहिमेत उद्ध्वस्त करत 1 करोड 2 लाख 50 हजार रुपये किमतीची 2050 किलो वनस्पती जप्त केली. 7 जणांना रंगेहात पकडत पोलिसांनी नशेच्या अंधाऱ्या साम्राज्यावर वज्रघात केला आहे. गुप्त माहिती आणि जंगलात धडक. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे पोलीस उपअधीक्षक गुलाबराव पाटील यांना गुप्त माहिती मिळाली. पडताळणी केली असता दुर्गम डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात गांजा सदृश झाडांची शेती आढळली. त्यावरून नाशिक anti आणि धुळे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
2 दिवसाची जंगी कारवाई. दिवस काय झाले? दिवस 1, 21 गड्ड्यातून 1050 किलो वनस्पती जप्त. दिवस 2, 20 गड्ड्यातून 1000 किलो वनस्पती जप्त. एकूण 2050 किलो, किंमत 1 करोड 2 लाख 50 हजार. परिसरातच झाडे नष्ट, पुरावा संकलित. गुन्हेगार जेरबंद, झाडांना पाणी घालताना पकडलेले आरोप. मध्य प्रदेश गुप्तहेरांकडून धक्कादायक माहिती मिळाली. अंधाऱ्या जंगलात नशेची शेती फुलते, मोठ्या रॅकेटचा छडा आहे. माहितीची अत्यंत गोपनीय पडताळणी करण्यात आली आणि सोमवारच्या संध्याकाळपासून धुमश्चक्री ऑपरेशनची आखणी सुरू झाली. जंगलात जीवावर उदार ऑपरेशन. पहिल्या दिवशी 21 मोठे मोठे गड्डे तयार, प्रत्येकी अंदाज 50 किलो वनस्पती. अंधार वाढला, डोंगराचा कडाका, जंगली प्राण्यांचा धोका. तरी मोहीम थांबत नाही, फक्त विराम. दुसऱ्या दिवशी पुन्हा अजून 20 गड्ड्यातून 1000 किलो माल जप्त. असा एकूण 2050 किलो नशेचा माल पोलिसांनी जमीनदोस्त केला.